नमस्कार मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. संतोष देशमुख हत्या प्रकरणाला 2 महिने पूर्ण झाले तरी मुख्य आरोपी कृष्णा आंधळे अद्याप पोलिसांच्या हाती लागलेला नाही. आंधळेंच्या बेपत्तेपणावर अनेक तर्कवितर्क लावले जात आहेत. दरम्यान भाजप आमदार सुरेश धस यांनी पुन्हा एकदा या प्रकरणावर भाष्य करत तपास यंत्रणावर विश्वास व्यक्त केला आहे. नाशिकमध्ये झालेल्या कार्यक्रमात बोलताना सुरेश धस यांनी कृष्णा आंधळे परराज्यात लपून बसला असण्याची शक्यता वर्तवली. ते म्हणाले, तो कोकरू आहे, कुठेही लपला तरी तो सापडेल. पोलीस आणि गृह विभागावर आमचा पूर्ण विश्वास आहे. आकाची पिलावळ आहे आणि त्यांचा माज जिणार आहे. यावेळी त्यांनी तपासाच्या काही गोष्टी गोपनीय असल्याचे सांगून अधिक माहिती देण्यास नकार दिला. तसेच धनंजय देशमुख यांना समजवण्याचा प्रयत्न करत असल्याचे त्यांनी स्पष्ट केले. संतोष देशमुख हत्या प्रकरणामुळे परळीतील परिस्थिती तणावपूर्ण झाली आहे. सुरेश धस यांनी सांगितले की परळीतील सुमारे 500 व्यापारी आणि नागरिकांनी गाव सोडले आहे. त्यांनी आरोप केला आहे की परळीमध्ये अनेक माफिया आहेत. राख माफिया, वाळू माफिया यांचा प्रभाव वाढत आहे, त्यामुळे लोक असुरक्षित वाटत आहेत. दरम्यान करुणा मुंडे यांनी या प्रकरणात राजीनाम्याची मागणी केली आहे. मात्र पंकजा मुंडे यांच्याबद्दल अधिक माहिती करुणा मुंडे यांच्याकडेच असल्याचे सुरेश धस यांनी सूचित केले. या प्रकरणात 5 पोलीस अधिकारी निलंबित करण्यात आली आहे. आंदोलकांची मागणी 12 पोलिसांना निलंबित करण्याची होती. मात्र प्रशासनाला दोन्ही बाजूंनी परिस्थिती पाहावी लागते, असे सुरेश धस यांनी स्पष्ट केले. त्यांनी सांगितले की मुख्यमंत्र्यांच्या कानावर हा संपूर्ण विषय घातला असून इतर मागण्या एका महिन्यात पूर्ण होतील. यानंतर आंदोलकांना पुन्हा रस्त्यावर उतरायची वेळ येणार नाही. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय? आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा.